पटवेकर अत्तार तांबोळी मनियार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात. पटवेकर अत्तार तांबोळी मनियार फाउंडेशनच्या वतीने समाजातील लातूर जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांसह लातूर शहरातील सर्व मुस्लिम समाजातील इयत्ता दहावी शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये नव्वद टक्क्यापेक्षा अधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा दिनांक एकोणतीस जून रोजी सायंकाळी बाद मगरीब नमाजनंतर एम के फंक्शन हॉल, साठ फीट रोड येथे पार पडला. या कार्यक्रमामध्ये एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मौलाना मुफ्ती अब्दुल गनी अब्दुल हाफिज खतीम यांनी कुराण पठण केले. रेहमान गफार सय्यद, सादिया रसूल मनियार या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी कार्यक्रमाचे अध्यक्ष एम मोईनुद्दीन मनियार यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. मंचावर प्रमुख उपस्थिती असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजा मनियार यांनी विद्यार्थ्याला येणाऱ्या अडचणीला सोडवून असे बोलून भविष्यात कधीही गरज भासल्यास आवश्यक ती मदत केली जाईल बोलून गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिले. यावेळी मंचावर शफिउद्दीन पटवेकर, नईमभाई अत्तार, ताहेर सौदागर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सदर फाउंडेशनचे सहसचिव शदाबभाई पटवेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध सूत्रसंचालक गालिब शेख व रशीद कासार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सदर फाउंडेशनचे अध्यक्ष सरफराज बाबा मनियार यांनी आभार मानले. ख्वाजा मनियार, जफरभाई पटवेकर, हबीब मनियार, ॲडव्होकेट आबिद मनियार, गफार सर सय्यद, फारुख तांबोळी, ॲडव्होकेट कलीम मनियार, सुनील सिरसाट, पत्रकार के वाय पटवेकर आदींनी परिश्रम घेतले.
उसके लिए चैलेंजेस होते हैं, उन सबको पूर्ण करते हुए इस दीन को लोगों तक पहुंचाना. और वो कैसे पहुंचाएंगे, उसके लिए इल्म की जरूरत है. उस इल्म को लोगों के सामने रखने की जरूरत है. हम अगर सिर्फ किताबों में अगर रखें और
हे चार परिवार एका ठिकाणी, म्हणजे पटवेकर, आतार, तांबोळी आणि मनियार या चारही समाजाचे लोक एका ठिकाणी करून मुस्लिम समाजातील सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याकरिता ही आज कार्यक्रम ठेवण्यात आला होता.